नमस्कार युट्यूब फॅमिली, गृहकर्जाचा हप्ता भरणं जड जात आहे? ईएमआय कमी करण्यासाठी काही 5 स्मार्ट ट्रिक्स वापरा आणि मोठी बचत करा. तर कोणत्या आहेत ते स्मार्ट टिप्स, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आजच्या महागाईच्या काळात घर किंवा कार खरेदीसाठी घेतलेले कर्ज हे एक मोठे आर्थिक ओझे ठरू शकते. कर्जाचा मासिक हप्ता मोठा असल्यास महिन्याचे बजेट कोलमडते. पण काही प्रभावी पद्धतींचा वापर करून तुम्ही तुमच्या कार आणि गृहकर्जाचा हप्ता सहजपणे कमी करू शकता आणि मोठी आर्थिक बचत करू शकता. आर्थिक तज्ज्ञांनी दिलेल्या आणि भारतीय आर्थिक प्रणालीनुसार व्यावहारिक असलेल्या या 5 महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे कर्जाचे पुनर्वितरण करा. तुमच्या सध्याच्या कर्जावर इतर बँकांमध्ये कमी व्याजदर उपलब्ध असल्यास तातडीने कर्जाचे पुनर्वितरण करा. यामुळे तुमचा ईएमआय थेट कमी होतो. यासाठी तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला ठेवणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नियमित आंशिक पूर्वदेय करा. तुम्हाला जेव्हा अतिरिक्त उत्पन्न, बोनस, इन्सेंटिव्ह मिळेल तेव्हा कर्जाच्या मूळ रकमेचा काही भाग जमा करा. यामुळे कर्जाची मूळ रक्कम कमी होते आणि तुमच्याकडे ईएमआय कमी करण्याचा आणि कर्जाचा कालावधी कमी करण्याचा पर्याय मिळतो. तिसरी गोष्ट म्हणजे कर्जाचा कालावधी वाढवा. तुम्ही तुमच्या कर्जाचा कालावधी वाढवल्यास, उदाहरणार्थ 20 वर्षांवरून 30 वर्ष केल्यास तुमचा मासिक हप्ता कमी होतो. मात्र यामुळे तुम्हाला एकूण व्याज जास्त भरावे लागते. हा मुद्दा लक्षात ठेवावा. चौथी गोष्ट म्हणजे बँक किंवा कर्जदाराशी बोलणी करा. तुमच्या विद्यमान बँकेशी थेट चर्चा करा. अनेकदा बँका जुन्या ग्राहकांना टिकवून ठेवण्यासाठी व्याजदर कमी करण्यास तयार होते. तुमच्या चांगल्या क्रेडिट स्कोअरच्या आधारावर बोलणी करणे फायदेशीर ठरू शकते. पाचवी गोष्ट म्हणजे स्टेप अप ईएमआय कर योजना. तुमचे उत्पन्न भविष्यात वाढणार असेल तर सुरुवातीला कमी ईएमआय भरून नंतर उत्पन्न वाढेल तसा ईएमआय वाढवण्याचा पर्याय निवडा. यामुळे सुरुवातीच्या काळात आर्थिक ताण कमी होतो. त्यानंतर कार कर्जाचा ईएमआय कमी करण्यासाठी काही टिप्स आहेत. तर त्यात कार कर्ज सामान्यतः कमी कालावधीचे असते, पण तरीही त्याचा हप्ता कमी करण्यासाठी या टिप्स उपयोगी पडतात. मोठे डाऊन पेमेंट. कार घेताना शक्य असल्यास जास्तीत जास्त डाऊन पेमेंट भरा. यामुळे कर्जाची मूळ रक्कम कमी होते आणि साहजिकच तुमचा ईएमआय कमी होतो. तिसरी गोष्ट म्हणजे कालावधी वाढवा. गृहकर्जाप्रमाणे कार कर्जाचा कालावधी वाढवल्यास, उदाहरणार्थ 3 वर्षावरून 5 वर्षे केल्यास तुमचा मासिक हप्ता कमी होतो. बोनस किंवा अतिरिक्त उत्पन्नातून पूर्वदेय म्हणजे कंपनीकडून मिळालेला बोनस किंवा इतर अतिरिक्त उत्पन्न लगेच कर्जाच्या मूळ रकमेत जमा करा. यामुळे कर्जाची मूळ रक्कम म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट लवकर कमी होते. पाचवी गोष्ट म्हणजे कमी व्याजदरासाठी पुनर्वित्तन. कार कर्जाच्या बाबतीत ही दुसऱ्या बँक वित्तीय संस्थेकडून कमी व्याजदरात कर्ज घेऊन जुने कर्ज फेडणे हा एक चांगला उपाय आहे. लक्षात ठेवा की ईएमआय कमी करताना नेहमी एकूण व्याज आणि मिळणारे कर लाभ यांचा विचार करा. कर्जाची गणना करण्यासाठी ऑनलाईन ईएमआय कॅल्क्युलेटर वापरा. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराशी चर्चा करणे कधीही चांगले.